श्री प्रताप अरुणभाऊ अडसड हे धामणगाव रेल्वे जिल्हा अमरावती या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. श्री प्रताप अरुणभाऊ अडसड. श्री प्रताप अरुणभाऊ अडसड यांचा जन्म 6 जानेवारी 1978ला धामणगाव रेल्वे जिल्हा अमरावती येथे झाला. त्यांचं शिक्षण BE mechanical असं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. ते विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती कृष्णा या आहेत आणि त्यांना दोन मुली आहेत. अपत्य म्हणून त्यांना दोन मुली आहेत आणि त्यांचा व्यवसाय शेती, समाजकार्य, राजकीय क्षेत्र आणि भारतीय जनता पक्षाचे ते विद्यमान आमदार आहेत. त्यांचा मतदारसंघ 36 धामणगाव रेल्वे जिल्हा अमरावती येथून भारतीय जनता पक्षातर्फे ते निवडून येतात किंवा आलेले आहेत. ते वंदे मातरम ग्रुप चे सदस्य असून, म्हणजे वंदे मातरम ग्रुप हा धामणगाव रेल्वे या ग्रुपचे ते सदस्य असून नवदुर्गा नागरी सहकारी पतसंस्था या संस्थेचे अध्यक्ष आहेत. नवदुर्गा नागरी सहकारी पतसंस्था या संस्थेचे अध्यक्ष आहेत. तसेच श्री गजानन सहकारी सूतगिरणी या सूतगिरणीचे अध्यक्ष असून कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगाव यांचे या बाजार समितीचे संचालकही ते आहेत. महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था नियामक मंडळ याचे अशासकीय सदस्य म्हणून 2018ला त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर 2003 ते 2005ला भाजप युवा मोर्चा अमरावतीचे ते सदस्य होते. त्यानंतर 2005 ते 2009पर्यंत प्रदेश सचिव व 2009 ते 2019 पर्यंत भाजप युवा मोर्चाचे ते प्रदेश सचिव व उपाध्यक्ष होते. आणि महाराष्ट्र प्रदेश युवा मोर्चा भारतीय जनता पक्ष यामध्ये त्यांनी फार मोठं आणि मोलाचं कार्य केलेलं आहे आणि 2019मध्ये त्यांची महाराष्ट्र विधानसभेवर आमदार म्हणून धामणगांव रेल्वे जिल्हा अमरावती या मतदारसंघातून निवड झालेली आहे. तर हे श्री प्रताप अरुणभाऊ अडसड हे एक चांगल्या पद्धतीचे कार्यकर्ते असून, भाजपचे असून त्यांना एक चांगल्या प्रकारे त्यांनी तिकीट घेऊन आपलं काम केलेलं आहे. तर हे अडसड हे राहायला त्यांचा दत्तप्रसाद शास्त्री चौक, धामणगांव रेल्वे जिल्हा अमरावती, तसेच अरुणोदय गाबेदियाल लेआउट, भाग्यनगर कॅम्प, अमरावती, जिल्हा अमरावती येथे त्यांचा निवास आहे. त्यांना गायन, वाचन, गझल व गाणे ऐकणे हा त्यांचा छंद आहे. ते समाजकार्यामध्ये ते अग्रेसर आहेत. आता येथे जी 2019ला जी निवड झाली त्यामध्ये एकूण 2,09,820 मतदान झालं आणि त्या मतदानापैकी प्रताप अरुणभाऊ अडसड यांना 90,832 मतं मिळाली, भारतीय जनता पक्ष. त्यानंतर त्यांच्या विरोधात असलेले वीरेंद्र वाल्मिकराव जगताप हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे होते, त्यांना 81,313 इतकी मतं मिळाली, म्हणजे चांगली मतं मिळाली. त्यानंतर श्री निलेश विश्वकर्मा हे वंचित बहुजन आघाडीचे होते, यांनाही 23,779 इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्री प्रवीण घुईखेडकर हे अपक्ष होते, त्यांना 2,668 मतं मिळाली. त्यानंतर तिसरे श्री अभिजित ढेपे हे 2,553 इतके मतं त्यांनाही मिळाली. आता ही जी सर्व मतं मिळालेली आहेत 2,09,820 मतापैकी, तर या प्रतापभाऊ अडसड यांना 90,832 इतकेच मतं मिळाली, परंतु त्यांच्या विरोधात एक सर्व मिळून 1,10,313 इतके मतं मिळालेली आहेत. म्हणजे त्यांच्या विरोधात 1,10,313 इतकी मतं त्यांना मिळालेली आहेत विरोधामध्ये. म्हणजे विरोधातही त्यांच्या खूप लोक आहेत. आणि आता परिस्थिती जे लोकसभेचे निवडणुका झाल्या त्यामुळं पक्षांची जी फाटाफूट झाली, त्यानंतर लोकांनी किंवा मतदारांनी आपला मतदारसंघ एक वेगळ्या पद्धतीने जिंकून दिला. राष्ट्रवादी काँग्रेस काय, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय जनता पक्ष अशा वेगवेगळ्या पक्षांना, त्यानंतर शिवसेना पक्ष, शिवसेनेचे दोन दोन भाग, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग, त्यामुळं सर्व परिस्थिती आता सर्व बदललेली आहे. कोण निवडून येईल आणि कोण निवडून येणार नाही हे सांगणं मुश्किल आहे. परंतु एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं, जर जो चांगला कार्यकर्ता असेल, ज्याने चांगल्या पद्धतीने काम केलेलं असेल, तर ती व्यक्ती परत महाराष्ट्र विधानसभेवर परत निवडून येऊ शकते. कारण एकत्रित मतं जरी पाहिले आणि फक्त आपण भारतीय जनता पक्ष विरुद्ध राष्ट्रीय काँग्रेस जरी धरलं तरी येथे 90,000 प्रताप अरुणभाऊ अडसड यांना मिळाली आणि वीरेंद्र जगताप यांना 81,000 मिळाली, फक्त 9,000चा फरक होता. परंतु वंचित बहुजन आघाडीने येथे 23,000 मतं मिळवली. मग वंचित बहुजन आघाडी जर येथे नसती तर हे वीरेंद्र वाल्मिकराव जगताप हे निवडून येऊ शकत होते. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून हा आता यावेळेस निवडणुकीचं काहीही खरं नाही, कोण निवडून येईल हे काही सांगता येत नाही. आणि या निवडणुका अटीतटीच्या आणि अत्यंत चुरशीच्या अशा होणार आहेत. आमचं हे ATM new world channel संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात पाहतात. आपल्या मतदारसंघातून जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या चॅनलला करा, कारण या मतदारसंघामध्ये देखील अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आमच्या ह्या लोकप्रिय लाखो लोक बघत असलेल्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, बघत राहा आणि आपल्या आपल्या मतदारसंघातून कोण उमेदवार निवडून येईल याची कॉमेंटही आपण करा आणि आमच्या चॅनल.